नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे बायकोने मैत्रिणीला विकून टाकला नवरा. दोन मैत्रिणींमध्ये का झाला नवऱ्याचा सौदा? दोन दिवसापूर्वीच रुपालीच्या लग्नाचा वाढदिवस होता. रुपालीचा नवरा कृष्णाने हा वाढदिवस खूपच उत्साहात साजरा केला. रुपालीला अनेक सरप्राईजेस दिले, भली मोठी पार्टीही दिली होती. त्यामुळे रुपाली तर भलतीच खुश होती आणि तिचे सगळे मित्रमैत्रीण रुपाली आणि कृष्णाचं खूप कौतुक करत होते. रुपालीचा नवरा किती चांगला आहे, तो रुपालीवर किती प्रेम करतो, त्या दोघांची जोडी परफेक्ट आहे, असे एक ना अनेक मेसेज रुपालीला येतच होते. रुपाली आपल्या सर्व मित्रांच्या मेसेजला रिप्लाय करत होती. तेवढ्यात तिच्या घराची बेल वाजते. रुपाली दरवाजा उघडते तर तिची बेस्ट फ्रेंड अमृता आलेली असते. अमृताला पाहून रुपालीला खूप आनंद होतो. रुपाली अमृताला घरात बसवते आणि विचारते, काय गं, काय झालं? तू माझ्या ॲनिव्हर्सरीच्या पार्टीला का नाही आली? मला तुझा खूप राग आलाय बरं का. अमृताही काहीशी नाराजच असते आणि म्हणते, सॉरी रुपाली, नाही जमलं मला तुझ्या पार्टीला यायला, परंतु माझी मनस्थिती नव्हती, इच्छाही नव्हती. रुपालीला समजतं अमृताचं काहीतरी बिघडलंय आणि ती विचारते, काय झालं, खूप नाराज दिसतेस तू. अमृता म्हणते, तू खूप नशीबवान आहेस, कृष्णासारखा चांगला नवरा मिळालाय तुला, परंतु सगळ्यांचंच नशीब तुझ्यासारखं नसतं ना. माझ्या नशिबात तो अंकितसारखा नवरा आलाय, ज्यामुळे माझ्या आयुष्याचं वाटोळं झालंय. रुपाली विचारते, का गं, काय झालं, तू असं का बोलतेस? चांगला आहे की अंकित, तुझी किती काळजी घेतो, चांगला पैसा कमवतो, मी पाहिलंय तो तुझ्यावर खूप प्रेम करतो, मग असं का बोलतेस तू? अमृता म्हणते, वर वर दिसतं ते सगळं खरं नसतं. तुझा नवरा जशी तुझी हौसमौस करतो, तुला पार्टी देतो, खायला प्यायला बाहेर घेऊन जातो, सरप्राईजेस देतो, तसं माझा नवरा काहीही करत नाही. चोवीस तास तो फक्त कामातच बुडालेला असतो आणि कधी कुठे बाहेर जायचं तर सगळ्यांना घेऊन जातो. माझ्या सासू सासऱ्यांनाही. आमच्या दोघांची अशी पर्सनल लाईफ नाही आहे. रुपालीला माहीत असतं की हा अमृताचा स्वभावच आहे. दुसऱ्या कुणाचं चांगलं पाहिलं की तिला आपलं आयुष्य वाईट वाटू लागतं आणि मग ती त्याच्याकडे जाऊनही तक्रार करते. त्यामुळे रुपाली ठरवते की आता अमृताला चांगला धडा शिकवायचा आणि तिला जाणीव करून द्यायची की तीसुद्धा आयुष्यात सुखी आहे, तिचा नवराही खूप चांगला आहे.
रुपाली अमृताला म्हणते, अगं बाई, तुला काय सांगावं, मीही माझ्या आयुष्यात खूप दुःखी आहे. माझा नवरा कृष्णा मला पार्ट्या देतो, मला सरप्राईज देतो, ते फक्त जगाला दाखवण्यासाठी. परंतु घरामध्ये आमची रात्रंदिवस भांडणं सुरू असतात. आम्ही दोघेही एकमेकांबरोबर खुश नाही. मी तर त्याच्यापासून वेगळं होण्याचा विचार करते. हे ऐकून अमृताला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, हे काय बोलतेस तू रुपाली, आपल्या ग्रुपमध्ये तर तुम्हाला परफेक्ट जोडी म्हणून ओळखतात आणि तुझ्या नवऱ्याबद्दल असं बोलतेस. त्याच्यासारखा नवरा मिळायला नशीब लागतं. किती प्रेम आहे त्याचं तुझ्यावर, तो दिसायलाही किती छान आहे. माझा नवरा तर एवढा छान दिसत नाही. तुझ्यासारखा नवरा मला भेटायला पाहिजे होता. रुपाली म्हणते, दुरून सगळंच चांगलं दिसतं. तुला जर तो इतकाच आवडत असेल तर मग तूच घेऊन टाक ना माझा नवरा, मला नकोय तो. अमृता आश्चर्याने विचारते, अगं रुपाली, हे काय बोलतेस तू, असा नवरा कोणी देत असतं का कोणाला? रुपाली म्हणते, का नाही, तुला माझा नवरा खूप आवडतो ना, मग आपण त्याचा सौदा करूया, नवऱ्याची अदलाबदली करूया. तू माझा नवरा घे, मी तुझा नवरा घेते, मगच तू सुखी राहशील ना, तुझ्या सगळ्या तक्रारी दूर होतील. मैत्रिणीसाठी एवढं तर मी करू शकते. अमृता म्हणते, मला माझ्या नवऱ्यापासून अनेक तक्रारी आहेत, पण मला त्याच्यापासून वेगळं नाही व्हायचं. मला नाही माझा नवरा तुला द्यायचा. रुपाली विचारते, पण असं का? आता तर तू म्हणत होतीस ना माझा नवरा चांगला नाहीये, माझं आयुष्याचं वाटोळं झालंय आणि तुझा नवरा किती चांगला आहे, मग घे ना हा नवरा माझा. अमृता म्हणते, रुपाली, माझा नवरा तुझ्या नवऱ्यासारखी भली मोठी पार्टी देत नाही, सरप्राईजेस देत नाही, कारण तो दिवस रात्र कामात बुडालेला असतो. पण ते काम तो माझ्यासाठीच करतो, आमच्या भविष्यासाठीच करतो, आमच्या होणाऱ्या बाळासाठीच करतो. आम्ही एक मोठं घर घेणार आहोत, त्याचा खर्च आहे, मुलाच्या भविष्यासाठी तो पैसा साचवतोय, त्यामुळे तोही काही खर्च करत नाही, खर्च आटोक्यात आणतो. रुपालीला खूप आनंद होतो की अमृता तिच्या नवऱ्याची स्तुती करते, त्याच्याबद्दल चांगलं बोलते. रुपाली विचारते, आणि तुमची कोणती पर्सनल लाईफ राहिलेली नाहीये, तो नेहमी त्याच्या फॅमिलीबरोबरच असतो, त्याचं काय? अमृता म्हणते, ती तर खूप चांगली क्वालिटी आहे.
असं नाही आहे की आमची पर्सनल लाईफ चांगली नाही आहे, परंतु तो म्हणतो की आपल्याला बेडरूम आहे, मग जगासमोर प्रदर्शन कशाला करायचं. आम्ही कुठेही नाटकाला किंवा सिनेमाला गेलो तर तो माझ्या सासू सासऱ्यांनाही बरोबर घेऊन जातो. तेही बिचारे खूप प्रेमळ आहेत, माझी खूप काळजी घेतात, अगदी मुलीसारखं मला सांभाळतात. मला तीही तक्रार नाही आहे. रुपाली म्हणते, ठीक आहे, परंतु तुझा नवरा माझ्या नवरा एवढा हँडसम नाही आहे ना, दिसायला छान नाही आहे ना, मग त्याचं काय करायचं? तू इतकी सुंदर तर तुझा नवराही छान आणि दिसायला तर सुंदरच हवा ना. अमृता म्हणते, नाही, माझा नवरा खूपच हँडसम आहे, खूप सुंदर आहे, फक्त त्याला माझ्या नजरेतून पाहायला हवं. तो जरी खूप फॅन्सी कपडे घालत नसला, स्वतःला जास्त मेंटेन ठेवत नसला तरी तो मनाने खूप सुंदर आहे. तो मला कधीच दुखावत नाही, वाईट साईड बोलत नाही. उलटं मी त्याला किती दुखवत असते तरी तो हसून सगळं सहन करतो. तुझा नवरा कितीही चांगला असला तरी मला माझाच नवरा आवडतो आणि मी कधी त्याचा सौदा करणार नाही, त्याला दुसऱ्या बाईला देऊन टाकणार नाही, असा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. किती घाणेरडा विचार केलास तू. रुपाली म्हणते, मी तर तुझाच विचार करत होते, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना, मी तुझ्या भल्याचाच विचार करत होते. जर तू तुझ्या संसारात आनंदी नाहीस आणि मी आनंदी आहे असं तुला वाटतं तर मग आपण नवऱ्याची अदलाबदली केली असते ना. अमृता चिडून म्हणते, लाज वाटते मला तुझी, तुझ्यासारखी मुलगी कधी माझी बेस्ट फ्रेंड असू शकत नाही. असं म्हणून अमृता रागारागाने तेथून जाऊ लागते. रुपाली हसू लागते आणि तिचा हात धरून तिला थांबवते. अमृता विचारते, आता हसायला काय झालं? तर रुपाली म्हणते, मी तुझ्यावर हसते, कारण काही मिनिटांपूर्वीच तू स्वतःचं आयुष्य किती वाईट आहे हे मला सांगत होती, पण मी तुला तुझ्या नवऱ्यापासून दूर करण्याबद्दल फक्त बोलले तर तुला त्याच्यामध्ये किती चांगले गुण दिसायला लागलेत, त्याचे सगळे अवगुण चांगल्या गुणांमध्ये बदलले. अमृताला समजतं, हो खरंय, आपलंच चुकलं. अमृता म्हणते, खरंच रुपाली, तू माझे डोळे उघडलेस. मी नेहमी दुसऱ्यांचा आनंद पाहून आपल्या आयुष्यात तसा आनंद नाही म्हणून दुःखी व्हायचे, परंतु आपल्याकडे काय आहे, ते किती मौल्यवान आहे याचा मी कधीही विचार केला नाही. माझा नवरा लाखात एक आहे, तो माझ्यासाठी खूप काही करतो आणि आता मी त्याची किंमत करणार, कधीही त्याच्याबद्दल वाईट साईड बोलणार नाही.
त्याचा आदर करणार. आपण अमृताची विचारसरणी बदलू शकलो हे पाहून रुपालीला खूप आनंद होतो आणि ती अमृताला घट्ट मिठी मारते. अमृतालाही आपली चूक समजलेली असते आणि ती घरी जाऊन आपल्या नवऱ्याची माफी मागायचं ठरवते. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.